आमचे परममित्र, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री अजितदादा गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक केदार भोसले, अक्षय पाटील, भूषण भिंगारदेवे. संकट समयी धावले आमदार सुहास बाबर;या धावत्या दौऱ्याची जोरदार चर्चा. पावसाळा सुरू होण्यापूर्वीपासूनच आपल्या भागात जोरदार पाऊस पडत आहे. नुकत्याच झालेल्या वादळी वाऱ्या पावसामुळे अनेक भागात नुकसान झाले. त्याची पाहणी करण्यासाठी आमदार सुहास बाबर यांनी पाहणी दौरा केला. यावेळी त्यांनी मतदारसंघातील पारे, नरसेवाडी, कचरेवाडी, पेड मांजर्डे या गावांना भेटी दिल्या व अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. पहा आमदार सुहास बाबर यांचा पाहणी दौरा.
आणि मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या संकट काळात आपल्या बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. मी स्वतः पारे, नरसेवाडी, कचरेवाडी, पेड आणि मांजर्डे या गावांना भेट देऊन नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली.
एक आमच्यातला मेंबर गेलाय तरी.
शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या.
कोणाच्या तानाचे दोन गया, अं, दोन पाड्या आणि एक बारक, अशी चार पाच मेली. आमची एक रेडी मेली आहे, ती रात्री पोरांनी धाडस करून एव- एवढ्या पाण्यात जाऊन पवत गेली न कोयत्यानं दावी म्हणजे याच्यात कापलं, जशी बांधली दोन कसऱ्यानं ते ती तोंडात पाणी जायला लागल्यावर तिने ती कापल्याबरोबर या असं वर तोंड करून जगली.
काढले बाहेर. तोंड खाली पाण्यात.
असं झाले.
तहसीलदार सांगतो मी मदत करायला, काय अडचण नाही.
पंचनामा.
पंचनामा करून घेऊन जिल्हा परिषद तहसील
ती गुरु उचलाय पाहिजे हो, लय गुरु फुगली ती म्हणून आलो.
आता आता बाया.
लगेच सांगतो, दहा मिनिटात सांगतो. शेरीचं मामाने पेडला ते अर्जंट जावा तिथे, ते गेले लोकांचं कॉन्ट्रॅक्ट अर्जंट जाऊन तिथं ताबडतोब कोणाला लगेच करून टाका, कोणतरी कॉन्ट्रॅक्टर बघून त्याचे पैसे माझे मी व्यवस्था करू. लगेच करून घ्या, आज उद्या झालं पाहिजे सगळं करून. आजच्या जाऊन करून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर बघा, ताबडतोब करून घ्या.
या वादळामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय, झाडं उन्मळून पडली आहेत आणि अनेकांच्या घरांचंही नुकसान झालंय. शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकताना त्यांच्या चेहऱ्यावरील चिंता मला स्पष्ट दिसली, पण मी त्यांना आश्वासन दिलं की आपण सगळे मिळून या संकटावर मात करू. मी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करून मदत पोहोचवण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत.
त्या पत्र्यातून बाहेर गेले पाणी सगळं.
पाऊस इतका वर झालाय पाऊस बेकार.
अवताडे साहेब, अवताडे साहेब.
पेड, नरसेवाडी, कचरेवाडी, किंदरवाडी या भागामध्ये आणि खानापूर तालुक्यातल्या काही भागामध्ये काल ढगफुटी सदृश्य पावसानं खूप मोठं नुकसान झालंय. जनावरांचं काही ठिकाणी मृत्यू झालाय, रस्त्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. काही दुकानं पेडच्या वड्याकडील जे सगळी दुकानं होती, जे व्यवसाय होते त्यांचंही बऱ्यापैकी मोठं नुकसान झाले. स्मशानभूमीचं नुकसान झाले, काही छोटे पूल नुकसान झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झाले. बऱ्याच ठिकाणच्या जमिनी त्या ठिकाणी वाहून गेल्या. आणि आज आम्ही सगळे बी डी ओ साहेब आहेत, तहसीलदार साहेब, आम्ही सगळे इथे पाहणी करायला आलोय. कलेक्टर साहेबांशी माझ्या यासाठी बोलणं झाले. मी सी एम साहेबांशी आणि डी सी एम साहेबांशी थोड्या वेळात बोलून घेतो. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि ताकदीनं त्यांना मदत करायची जबाबदारी आमची, त्यांनी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न शंभर टक्के करू. तर थोडं अजून दोन दिवस पावसाचे दिलेले आहेत, त्यामुळे माझी ह्या सगळ्या गावातल्या लोकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक इथून पुढं थांबावं आणि या लोकांनी काळजी न करता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे तुम्हाला सांगतो.